P S Storyteller कथांचे अनोखे विश्व या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, या कथेसाठी मला मेसेज येत आहेत की तुम्ही आधीही ही कथा वाचली आहे, ऐकली आहे. बरोबर आहे, कारण माझ्या खूप साऱ्या कथा या कॉपी करून, चोरी करून यूट्यूबवर अपलोड केल्या गेलेल्या आहेत. आता मी योग्य ती कारवाई केली आहे आणि तुम्हाला त्या कथा कदाचित दिसणार नाहीत. सुरुवात करूया आजच्या कथेच्या भागाला. नाव आहे एक डाव लग्नाचा, भाग तिसरा, लेखिका प्राची सुळे. रात्र संपून पहाट झाली. निसर्गाचं चक्र अव्याहत चालू असते. देशमुख बंगल्याला जाग येत होती. सूर्यनारायण आपली सोनेरी किरणं सगळीकडे पसरवत होता. गडी माणसे उठून आपापल्या कामाला लागले. होता होता साडेआठ वाजले. त्या प्रशस्त डायनिंग टेबलवर नाश्ता मांडला गेला. चहाचे कप भरले गेले. एक एक करत सगळी देशमुख फॅमिली येऊन बसली. आजी आली. आजीला बघताच अभिमान उठला. तिला खुर्चीवर बसवले व स्वतः तिच्या पायाजवळ बसला. अरे बाळा, खाली का बसलास असा? वर खुर्चीवर बस पाहू, आजीने दटावले. अभिमान तिच्या बाजूच्या खुर्चीवर बसला. आजी, मला माफ कर गं, मी खरंच मुद्दाम काही नाही केले. जे झाले ते अचानक होते. मी थांबून तिची माफी मागितली, पण ती नको नको ते बोलू लागली. मग तू परत एक चूक केलीस ना, दुसऱ्यांदा तिच्या अंगावर तेच पाणी उडवून गेलास, आजी बोलली. अभिमानने मान खाली घातली. आजी, काय हवी ती शिक्षा कर, पण माझ्याशी अबोला नको धरूस. कान पीळ, मार, पण रागवू नकोस. आई ग, बाबा, खरंच मला माफ करा. काल जे झाले याचा मला खेद आहे. तुम्ही दिलेले संस्कार एवढे तकलादू नाही आहेत आणि मीही माणूस आहे. मनाचा तोल ढळला. अभिमान मनापासून सगळ्यांची माफी मागत होता. कुसुम उठली व अभिच्या कपाळाचं चुंबन घेतलं. किती बोलशील बाळा आणि स्वतःला त्रास करून घेशील. आता शांत हो, आम्ही आहोत ना, बघूया. पण एक सांग, पुढचं रामायण होण्या होण्याआधी जेव्हा गार्गीला बघितलंस तेव्हा चेहरा कसा खुलला होता हे पाहिलं मी, आणि गार्गीचाही चेहरा पाहिला होता. काय खरं ना? कुसुम हसत बोलली. आई, आता काही बोलू नकोस हं, नाश्ता करू दे. अभिमान खाली प्लेटमध्ये पदार्थ भराभर तोंडात कोंबत होता. सगळे गालातल्या गालात हसत होते. हे खरं होते. ती गार्गी होती, एकदम तिखट, पण तिला बघताच अभिमानचे चित्त हरवल्यासारखे झाले. कधी तोंडावर चिखल लागलेली तर कधी किरमीची साडीतली नटलेली ती डोळ्यासमोर त्याच्या येत होती. बाबा, आज भोपाळची राव केमिकलची पार्टी येते. मी पुढे निघतो. मीटिंग अकरा वाजता सुरू होणार आहे. तुम्ही मागाहून आलात तरी चालेल, अभिमान सयाजीरावांना म्हणाला. अरे नाही बेटा, मला आज मीटिंगला येता येणार नाही. एका महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जायचे, उशीर होईल. तू मीटिंग करून घे. तसंही माझ्यापेक्षा तूच छान बोलतोस आपल्या कंपनीबद्दल, आणि देवदत्त काका आहेतच की सोबतीला, सयाजीराव बोलले.
काही हरकत नाही, तुम्ही करा तुमचं काम, मी तुम्हाला अपडेट देईन. बरं, येतो मी. आजीचा प्रेमाने पापा घेत अभिमान गाडी घेऊन ऑफिसला गेला. आई, मी निघतो, काळजी घे. कुसुम, येतो मी. बोलून सयाजीराव निघण्यापूर्वी काही कामासाठी आपल्या स्वतःच्या खोलीत गेले. माया आणि शारदाने, शारदा म्हणजे गार्गीची आई, टेबलवर नाश्ता मांडला. प्रतापराव, केशवराव आणि गार्गी तिघे आले व बसले. अहो, मी काय म्हणते, आपण देशमुखांशी परत एकदा बोलायला हवे. एवढी मोठी माणसं इथे येऊन अपमानित होऊन गेली तरी एका शब्दाने दुखावलं नाही आपल्याला. त्यांच्या घरी जाऊन आपण बोलूया का त्यांच्याशी? निदान माफी तरी मागू. शारदा मनात जे होतं ते पटकन बोलून गेली. टेबलवर शांतता पसरली. केशवरावांनी शारदाकडे आणि मग गार्गीकडे बघितले. त्यांच्या घरी जायचे म्हणतेस? अगं कुठल्या तोंडाने जायचे आणि काय सांगायचे? एका क्षुल्लक कारणावरून आमची मुलगी तुमच्या मुलाशी भांडली. काल तुमचा अपमान झाला तर ते सगळं विसरा आणि आम्हाला माफ करा. एवढं सोपं वाटतं का तुला? केशवराव बडबडले. भाऊजी, शांत व्हा. बघा, जे झालं ते झालं. असं व्हायला नको होतं, पण झालं. देशमुख मंडळी खरंच मोठ्या मनाची आहेत. ते आपलं म्हणणं निदान ऐकून तरी घेतील. गार्गी बेटा, तू बोल, तुला काय म्हणायचे? प्रतापराव बोलले. एवढा वेळ शांतपणे बसून ऐकत असणाऱ्या गार्गीने सगळ्यांकडे पाहिले. मुख्य म्हणजे ती तिच्या बाबांना बघत होती. गार्गी अतिशय हुशार मुलगी. शिक्षणातला पहिला नंबर कधी सोडला नाही. ती तिच्या दादापुढे म्हणजे विक्रम भोसलेच्या कायम पुढे असायची. सगळ्यांची लाडकी होती. केशवरावांनी कधी तिला मारलं नव्हतं, पण काल तिला बाबांचा क्रोध बघायला मिळाला. रात्रभर विचार करून तिचा मेंदू थकला. आपणच जास्त केले, विषय ताणला आणि मुख्य म्हणजे आपले संस्कार विसरलो. काल समोर कोण व्यक्ती होत्या याचेही भान ठेवले नाही. त्या सगळ्यांमध्ये सर्वात वयोवृद्ध आजी होत्या. त्यांच्या वयाचा मान न ठेवता एवढी वाहवत गेली की आत्ता आठवलं तरी लाज वाटते. गार्गी मनोमन स्वतःला दोष देत होती. नक्कीच तिला मिळालेले संस्कारसुद्धा कच्चे नव्हते. आई, बाबा, काका, काकी, माझं चुकलं. मी माझ्या वागण्याचं समर्थनच नाही करू शकत. एक प्रकारे आपल्या घराण्याला अपमानित केले आहे. असं व्हायला नको होतं. खरंच माझं चुकलं. गार्गी दुःखी स्वरात बोलली. पण मी ना काल एक गोष्ट नोटीस केली हा. अभिमानला बघताच गार्गीच्या गालावर जी लाली चढली होती काय विचारू नका. मी स्वतः पाहिले. हो ना गार्गी? माया काकी गार्गीकडे बघत बोलली.
काकी काहीतरीच तुझे, चल असे काही नाही हं. गार्गी धूम पळत आतल्या खोलीत गेली आणि सगळे हसायला लागले. बरं, मी थोड्या वेळाने बाहेर जाणार आहे, एक काम आहे, मग आल्यावर विक्रमशी फोनवर बोलेल. केशवराव नाश्ता संपवत बोलले. देशमुख, भोसले मोठी मंडळी. मनाच्या मोठेपणामुळे अभिमान गार्गीला माफ करतीलही, पण अभिमान गार्गीचं काय? त्यांना एकमेकांना प्रथम बघताना जी संवेदना आली ती क्षणभंग क्षणभंगूर होती की तो सूत होता आणि त्यावरून त्यांना स्वर्ग गाठायचा आहे. त्यांनी केलेल्या क्षुल्लक चुकीची शिक्षा त्यांना जवळ आणेल की दूर लोटेल हे समजेलच. Deshmukh fertilisers and chemical limited कंपनीची ऑफिस इमारत पाच मजली होती. खूप मोठं आवार, पार्किंगची उत्तम सोय होती. इमारतीमध्ये कंपनीची लॅब होती, छोटं कॅन्टीन होते, वेल एज्युकेटेड एम्प्लॉई स्टाफ होता. अभिमानच्या देखरेखीखाली कंपनी सतत तरक्की करत होती. भोपाळच्या राव केमिकल कंपनीबरोबरची मीटिंग सक्सेसफुल झाली. अभिमानने आलेल्या कंपनीच्या ऑफिसर्स लोकांना खूप चांगली ऑफर देऊ केली. सगळे खुश झाले. देवदत्त शेलार त्याची हुशारी बघत होते. अभिमान एक दिवस त्याचे स्वप्न नक्की पूर्ण करेल. देशात त्याच्या कंपनीच्या ब्रांचेस असतील यात वाद नाही. पण हा पण मोठा होता. एका क्षुल्लक कारणावरून त्याच्या स्वभावाला गालबोट लागले होते. देवदत्त विचार करत होते. काका, कसला एवढा विचार करताय? अभिमान त्यांच्यासमोर बसत बोलला. हेच बघतोय की तो हाच अभिमान आहे का जो काल संध्याकाळी आम्ही पाहिला? काका, खूप वेळा सॉरी, तो म्हणाला. अभिमान, तू सॉरी बोलतोयस, पण कोणाला? तुझ्या आपल्या लोकांना ज्यांच्यावर तू प्रेम करतोय? तुझ्या वागण्यामुळे ते दुखावले आहेत असे तुला मनापासून वाटले अशा तुझ्या लोकांना सॉरी म्हणतोय म्हणजे आजी, आई, बाबा, आत्या आणि मी, हो ना? छोट्या वाक्यात काका किती खरं बोलून गेले. आपल्या लोकांचा विचार करतोय, पण तेव्हा समोर दुसरीही वडील मंडळी होती. तिची आई, काकी आणि स्वतः ती. मागचा पुढचा विचार न करता तडक बाहेर पडलो. पण मागाहून त्यांनी काय फेस केलं असेल काय माहीत. अभिमान आता त्याच्या मूळ स्वभावात परत शिरत होता. संयमी, विचारी, आज्ञाधारक, दुसऱ्यांचा विचार करणारा. त्याला मनोमन वाटले त्या क्षणी तरी गार्गीला भेटावे आणि मनापासून सॉरी बोलावे. आणि लग्न?
गार्गी धावत आपल्या रूममध्ये आली तरी मायाकाकी जे बोलली ते चुकीचं नव्हतं. एवढ्या रुबाबदार अभिमानला समोर पाहून कोणीही हरकून जाईल. तिची अवस्था तीच झाली होती. पण मग नंतर झालेला तो तमाशा? हो, तमाशाच केला आपण. इतकं टोकाची वागायची काहीच गरज नव्हती. आई बाबा किती दुःखी झाले असतील. तिकडची लोकही एका शब्दाने बोलली नाहीत. उलट अभिमानच्या बाबांनी सगळं सावरलं. मला प्रायश्चित्त करायचे आहे. माझी चूक सुधारायची आहे. तिथल्या लोकांना दाखवून द्यायचे आहे भोसल्यांचे संस्कार कामचलाऊ नाही आहेत. मग त्यासाठी कुठलंही दिव्य तयार करायला मी तयार आहे. गार्गी तशीच बाहेर आली. सगळे तिच्याकडे पाहू लागले. तिची नजर एकदम साफ होती. काय झाले गार्गी? आईने विचारले. आई बाबा, काका काकू, मी चुकले. माझीच चूक आहे आणि मला त्याचे प्रायश्चित्त करायचे आहे. बाबा, हे बरोबर की चूक ते माहीत नाही, पण जर देशमुख मंडळींनी माझा स्वीकार केला तर मी त्या घरची सून व्हायला तयार आहे. निर्णय तुम्हा मोठ्यांना घ्यायचा आहे. तो जो असेल तो मान्य आहे. गार्गी अतिशय शांतपणे पण निर्धारपूर्वक बोलली. सगळ्यांना हा धक्का जास्त जोरात होता, पण मनातून ते सुखावले. गार्गी आता भोसले घराण्याची मुलगी शोभत होती. रहस्यमय व्यक्ती. त्या रहस्यमयी व्यक्तीला दोन्ही घरात काय झाले, मुलांना किती पश्चाताप झाला हे सगळं समजलं. सगळं समजलं होते. एक प्रस्ताव जर दोघांपुढे ठेवला तर कोणीही नाही म्हणणार नाही. ही फक्त प्रतिष्ठित घराणी नव्हती, तर त्यांना इतिहास होता. इथे सगळ्यांना व्यक्ती स्वातंत्र्य होते. काहीही झाले तरी एकमेकांवर चिखलफेक होणार नाही याची काळजी घेणे महत्त्वाचे होते. आणि अभिमान व गार्गीने याच नियमांचं उल्लंघन केले होते. त्यामुळेच आता ती व्यक्ती जो निर्णय घेणार तोच अंमलात येणार होता. अभिमान सयाजीराव देशमुख आणि गार्गी केशव भोसले यांचा विवाह अटळ होता. मग भले ते नाही म्हणत, इथून युटर्न नव्हता. लग्नानंतरही त्यांना काही परीक्षा द्याव्या लागणार होत्या. त्या व्यक्तीने पुढची सूत्रे भराभर हलवली. जे हवं होते ते करवून घेतले. दोघांच्या मनात एकमेकांबद्दल बोलताना रिस्पेक्ट आहे हे जाणून घेतले. आता पहिला डाव. दोघं दोन्ही बाजूने घरच्यांनी त्यांच्याशी थेट लग्नावर बोलणे. त्यांचं उत्तर हो असेल तर येणाऱ्या पंधरा दिवसात थाटामाटात लग्नाचा सोहळा उरकायचा आणि तोही पुण्यातच. सयाजीराव, कुसुम, आजी व आत्या सगळ्यांनी एकत्र बसून चर्चा केली व आज अभि आला की त्याच्याशी ते बोलणार होते. इकडे प्रतापराव, केशवराव, आई, मायाकाकी सगळे तर गार्गीच्या तोंडून ते वाक्य ऐकून उडाले होते. आता लवकर बोलणी करावी असे त्यांचे एकमत झाले. घटना जरी क्षुल्लक घडली होती तरी हवेने तिचा रूप कधीच बदलला होता आणि आता हवा जशी वाहणार तसेही दोघे वाहणार होते. दोघांचं लग्न होत असेल तर छानच, पण त्यांची सुटका सहजासहजी नाही. एक आग का दरिया है और उसे तैर के पार कर जाना है.
आता दोन्हीकडे रंगणार लग्नाचा राजेशाही थाट. पाहूया काय होते ते. तोपर्यंत ऐकत राहा आणि वाचत राहा. क्रमश कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. कथा आवडत असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या या कथा स्वतः लिहिलेल्या आहेत. Thanks for watching. Like and comment and please do subscribe my channel and support me. Thanks.